नमस्कार, मी सीमा, माझे स्मार्ट किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. माझा घसा थोडा बसलेला आहे, त्याच्यामुळे थोडं सांभाळून घ्या. काय झालं आहे, ह्या वर्षी ना 31 तारखेला आली एकादस आणि 1 तारखेला आहे गुरुवार, त्याच्यामुळे 31st आधीच साजरा करणार असतील सगळे. त्यासाठी मी एक भन्नाट अशी रेसिपी घेऊन आली बघा. तर बघा, इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि चिकनचे आपल्याला पीस मोठे मोठेच करून घ्यायचे आहेत बघा. आणतानाच मोठे करून मागायचे. ते चिकन 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ चांगलं धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा, पीस मोठे ठेवले की काय होतं, आपल्याला व्यवस्थित छान रोस्ट करता येतात. तर आता आपल्याला ह्याच्यात काही ड्राय मसाले घालायचे आहेत. इथं मी बेडगी मिरची 1 चमचा घेतलेली आहे. ही मिरचीची पावडर आपल्याला फक्त कलरसाठी वापर करायचा आहे, तिखट वगैरे काही नाही. 1 चमचा इथं मी धना पावडर घेतलेली आहे. धना पावडर खूप थंड असते आणि चवीला पण अगदी अप्रतिम असते. इथं मी 1 चमचा मीठ घेतला आहे. तुमचं चिकन जर अर्धा किलो असेल तर तुम्ही मिठाचं प्रमाण पण कमी घ्या. इथं मी छोटा 1 चमचा पाऊण चमचा हळद घेतलेली आहे, कारण चमचा माझा छोटाच आहे, त्याच्यामुळे मी पाऊण चमचा घेतलेली हळद आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला याच्यात आहे ना कोणताही एक गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही कोणत्या कंपनीचा वापरता तो घातला तरी चालेल. मी इथं सुहानाचा वापरलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा, इथं मी लसूण अद्रकची पेस्ट आपल्या पोह्याचा 1.5 चमचा वापरलेली आहे. 1.5 चमचा घेतलेली आहे मी, कारण तुम्हाला जर जास्त कमी असेल त्याच्यावरून तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर बघा, इथं एक खास इंग्रेडियंट्स आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे, ती आहे कसुरी मेथी. ती हातावर चोळून बारीक करून अशी घालायची, त्याच्यामुळे एकदम छान चव लागते बघा. आणि इथं बघा, मी दही घेतलेलं आहे. दही आपल्याला जास्त आंबट घ्यायचं नाही आहे आणि रूम टेम्परेचरचंच दही आपल्याला वापरायचं आहे बघा. आणि शक्यतो दही तुम्ही आहे ना असं कोणत्याही सुती कापडात ठेवून त्याचं पाणी नितळून काढून ते घातलं ना तरी एकदम छान बघा. इथं मी नितळलेलं नाही आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगते, तुम्ही तसं करून घेतलं ना तरी पण चालेल बघा. आता बघा, हे सगळं आपण याच्यावर घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करायच्या आधी आपल्याला याच्यावर कोथिंबीर घालायची आहे आणि पुदिना घालायचा आहे. त्यासाठी मी कोथिंबीर आणि पुदिना एकदम बारीक चिरून घेतलेला आहे बघा, आणि भरपूर घालायचा म्हणजे एकदम छान लागतं हे चिकन रोस्ट. आता आपण हे ना ह्याच्यात सगळे ड्राय मसाले घातलेले आहेत बघा. आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पिसांना आपला सगळा मसाला घातलेला व्यवस्थित लागायला पाहिजे आणि सगळे मसालेसुद्धा व्यवस्थित छान मिक्स व्हायला पाहिजेत बघा.
आता मी इथं सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतले. सगळं बघा चिकनला अगदी सगळे मसाले एकदम परफेक्ट लागलेले आहेत. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेतले ना चिकन की काय करायचं आपल्याला, याला अर्धा ते पाऊण तासासाठी साईडला ठेवून द्यायचं. म्हणजे असं मसाल्यात ठेवलं का नाही की सगळे मसाले चिकन शोषून घेतं आणि त्याची एक छान अगदी अप्रतिम अशी चव लागते बघा. आता सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, ते आपण साईडला ठेवून देऊया. तर बघा हे मी पाऊण तासानंतर काढलेलं आहे, एकदम छान मस्त मुरलेले आहेत सगळे मसाले चिकनमध्ये. आता आपल्याला बनवून घ्यायचं आहे, त्यासाठी बघा इथं मी बटर घेतलेलं आहे. आपण म्हणतो ना की हॉटेलमध्ये चिकन रोस्ट इतकं छान का होतं, तर त्याची खास बघा हे आहे बटर. ते बटरचा वापर करतात, त्याच्यामुळे एकदम सुंदर असं चिकन रोस्ट बनतं आणि चवीलासुद्धा अगदी छान अप्रतिम लागतं. तर बघा आपल्याला हे आहे ना पहिल्यांदा पॅनला सगळीकडं असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते गरम पॅनमध्ये वितळलं जातं बघा. आता हे सगळं असं गोल गोल फिरवून आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याच्या एकासुद्धा थेंबाचा वापर करायचा नाही आहे इथं, त्याच्यासाठी आपण हा बटर वापरत आहोत. सगळीकडनं बटर असा फिरवून घ्यायचा बघा, आणि बटर चांगला वितळला की नंतर त्याच्यावर आपण हे चिकन आहे ना मॅरिनेशन केलेलं ते ठेवून द्यायचं आहे. आणि आपल्याला गॅसची आच एकदम स्लो करायची आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. गॅसची आच तुम्ही अजिबात वाढवू नका, मीडियमसुद्धा. गॅसची आच स्लो करायची आणि असं चिकन ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटासाठी बिलकुलही उघडायचं नाही बघा. एकदम मस्त चिकन शिजलं जातं, अगदी 90% चिकन शिजतं बघा. तर आता आपल्याला चिकन झाकून ठेवायचं आहे छान शिजायसाठी आणि व्यवस्थित रोस्ट व्हायसाठी, पण ते खाली चिटकू नये यासाठी आपल्याला काय करायचं बघा, इथं आहे ना सगळे पिसांवर थोडा थोडासा बटर घालून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे हे सगळे पीस आहेत ना गरम झाले का नाही की बटर वितळला जाईल आणि पीस अजिबात चिकटणार नाहीत बघा. आता मी इथं काय केलं, सगळे बटरचे छोटे छोटे स्लाइस टाकलेले आहेत आणि कडेने असा बटर आपल्याला थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे साईडला अजिबात चिटकणार नाही बघा. असं थोडासा बटर फिरवून घ्यायचा म्हणजे बिलकुलसुद्धा चिटकत नाही. आणि थोडा थोडा बटर आपल्याला पिसांवर टाकायचा आहे, जास्त नाही घालायचं आपल्याला, थोडा थोडाच घालायचा आहे. म्हणजे असं घातलं की सगळा वितळला जातो बटर आणि चिकनसुद्धा एकदम सुंदर लागतो रोस्ट झाल्याने आणि बिलकुल खाली चिटकत नाही आणि त्याचा मसाला तर बिलकुलसुद्धा निघत नाही बघा. आता हे 10 मिनिटासाठी बघा मी झाकून ठेवलेलं होतं. अगदी बघा 90% शिजलेलं आहे बघा चिकन एकदम मस्त आणि रोस्टसुद्धा छान झालेला आहे. ह्यासाठी आपण गॅसची आच एकदम स्लो ठेवायची आहे आणि 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. बघा तुम्ही, मसाला बिलकुलसुद्धा सुटलेला नाही आहे, सगळा मसाला पिसांना लागलेला आहे. आणि त्यासाठी आपण काही इथं कुठं कॉर्नफ्लॉवर वगैरे बारीक रवा इथे असा काहीही वापर केलेला नाही आहे आणि शक्यतो करायचाही नाही. बघा एकदम छान पिसांना सगळा मसाला लागला आहे आणि एकदम सगळं मस्त रोस्ट झालं आहे, शिजलंय सुद्धा छान. आता तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी पहिल्यांदा थोडी पिसं घातली होती. त्याच्यानंतर बघा मी दुसऱ्यांदा सगळी पिसं याच्यात घालून घेतलेली आहेत एकदम. आणि बघा 90% शिजलेले आहे ते. 10 मिनटं मी झाकून ठेवलेलं होतं ना, त्याच्यामुळे 90% शिजले. नंतर बघा पलटी करून आता आपल्याला नंतर पलटी केलं का नाही की आपल्याला असं उघड्यावर 10% राहिलेलं शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय लगेच शिजलं जातं, जास्त उशीर लागत नाही आणि एकदम मस्त बनतं. बघा तुम्ही नक्की ही रेसिपी बनवा, बघा खूप छान बनते, चव तर अगदी एकदम बेस्ट असते. तुम्हाला विचारतील सगळी की तुम्ही हॉटेलमधून ऑर्डर केली का काय, तर बघा मी घरीच बनवलेला आहे, एकदम छान झालेला आहे आणि चवीला सुद्धा अगदी अप्रतिम झालेला आहे. सगळा मसाला इथे व्यवस्थित लागतो आणि खायला सुद्धा खूप सुंदर लागतं. तर तुम्ही ह्या 31ला नक्की बनवून खा. तर आपल्याला फक्त बनवून लगेचच खायचं नाही, ह्याला एक चांगला हलकासा असा टच द्यायचा आहे बघा मस्तपैकी. तर काय करायचं, इथं बघा मी पातळ पातळ असे कांद्याचे रिंकल्स गोल गोल चिरलेले आहेत बघा, एकदम पातळ चिरायचे आणि ते असे पसरून टाकायचे. नंतर त्याच्यावर अर्ध लिंबू पिळून घ्यायचं बघा, एकदम खूप सुंदर चव होते याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर बघा मी इथं कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरलेला आहे तो याच्यात घालून घ्यायचा, भरपूर घालायचा, एकदम छान लागते चव. आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बघा. सगळं चांगलं मिक्स केलं का नाही, याच्यावर तुम्हाला अजून थोडासा बटर वितळून घालायचा असला तरी घाला, किंवा एखादा कोणता तुमचा असा आवडता मसाला असेल तो घातला तरी चालेल. एकदम छान चव लागते, एकदम मस्त अशी घमघमाट होतो बघा. तुम्हाला तर माहीतच आहे माझा घसा बसलेला आहे, त्याच्यामुळे मी वरनं बटर काही वितळून घातलेला नाही आहे, पण खूप छान लागतो म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.